खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे च्या धर्तीवर रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील उधळे गावचे सुपुत्र, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व, कोकण रत्न बशीरभाई हजवानी यांनी उधळे बुद्रुक व उधळे खुर्द 4000हून अधिक साड्यांचे वाटप करण्यात आले. बशीरभाई हजवानी यांनी साडी वाटप करून एक आदर्श निर्माण केल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. बशीरभाई हजवानी हे गोरगरिबांचे कैवारी आणि जातपात न मानता काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
झोलाई वाघजाई चरणी नतमस्तक होतो आणि मंचावर उपस्थित मान्यवर, उधळे गावचे सुपुत्र, उत्तुंग व्यक्तिमत्व, प्रख्यात उद्योजक, समाजसेवक, महाराष्ट्र भूषण सन्माननीय बशीरभाई हजवानी साहेब यांचा आपेडे ग्रामस्थ मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. आपेडे ग्रामस्थ यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रदीप बोत्रे. प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न सन्माननीय बशीरभाई हजवानी यांनी मार्गी लावले आहेत. सन्माननीय भाऊबीज आहे, बहीण भावाच्या पवित्र नात्याचा हा दिवस आहे आणि या शुभदिनी आपेडे गावातील महिलांसाठी खास दिवाळी गिफ्ट, भाऊबीज भेट, साडी वाटप कार्यक्रम सन्माननीय आदरणीय बशीरभाई हजवानी साहेब यांच्या वतीने करण्यात येत आहे. तरी सर्वांनी या दिवाळी गिफ्टचा सर्व महिलांनी स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढील कार्यक्रम ग्रुप ग्रामपंचायत शिरवली यांच्या माध्यमातून स्वच्छ भारत मिशन अभियान अंतर्गत कापडी पिशवी वाटप आणि डस्टबिन वाटप असा हा आजचा नियोजित कार्यक्रम आहे. जे लाभार्थी, जे घरपट्टी धारक असतील, एका घरामध्ये अ ब क ड 2 4 जरी घरपट्टी धारक असतील, त्या सर्वांना डस्टबिन आणि पिशवीचा लाभ मिळणार आहे. असा हा आजचा सेवाभावी आणि सामाजिक उपक्रम आजच्या या शुभदिनी होत आहे.
सर, उत्सव दिवाळीचा असतो, माईक पकडतो मी. उत्सव दिवाळीचा असतो आणि आपण येता या वेळेला, दिवाळीच्या दिवशी वेळ काढता आणि या ठिकाणी येता. कसं नातं जपलंय बहिणींबरोबरचं? कारण भाऊबीज देखील तुम्ही तेवढ्याच उत्साहात साजरी करत असता.
सर्वप्रथम मी सर्व माझ्या बहिणी आणि बांधवांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्याकडून जे काही कार्य करत, रेग्युलरली आमचे कार्य होत राहतात आमच्या फाउंडेशनच्या तरफशी, BM Hajwani फाउंडेशनच्या तरफशी थ्रू आउट इयर्स होत होत राहतं. ॲक्च्युली मी बोलायचं झालं तर एव्हरी 15 डेजच्या नंतर मी इकडेच असतो. 15 डेज तिकडे असतो माझ्या कारभारात आणि 15 डेज मी इंडियामध्ये येतो. तो इंडियामध्ये येण्याचं फक्त माझं एकच ध्येय असतं की मी लोकांसाठी अगर जी रिक्वायरमेंट असते त्यांची पुरी करू शकू, काही लोकांना मदत करू शकू, याच ध्येयाने आलो. आणि आता तर दिवाळी होती, दिवाळीला एव्हरी वर्षाला मी येतो इकडे आणि आमचं साडीचं बहिणांना जी दीपावलीच्या निमित्ताने ते साड्याचं डिस्ट्रीब्युशन होत राहतं प्रत्येक वर्षाला, लेकिन ह्या वर्षाला थोडे मोठ्या पैमानावर झालेलं आहे, थोडे जास्त डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. मला वाटतं गेल्या वर्षी आम्ही 600 केले होते, यंदा मग 1600 झाले, मग परत ते वाढले, ते 4000 प्लस झाले, 4100वर पोहोचले. भाऊबीजेच्या निमित्ताने सर्वांना मी माझ्या बहिणींना जे डिस्ट्रीब्युशन केले सर्वांनी ते कबूल करावं और ईश्वराच्या चरणी हीच माझी प्रार्थना आहे की जे पण मी कार्य करत आहे, करत राहीन आणि केलेलं आहे ते ईश्वराच्या चरणी अगर त्याला कबुलियत भेटली तर माझ्यासाठी त्याच्यापेक्षा आणखी काहीच मोठी गोष्ट नाही. माझी फॅमिली हमेशा मला हेच सांगत असतं की तुम्ही काय करण्याची गरज नाही, फक्त तुम्ही ईश्वराजवळ प्रार्थना करा की जे पण तुम्ही कार्य करताय ॲक्च्युली ते ईश्वराच्या चरणी अगर कबुलियत झाली ते आमच्यासाठी, आमच्या फॅमिलीसाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि माझं पण तेच ध्येय आहे ॲक्च्युली की ईश्वराने ते कबूल केलं तर माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी सर्वात मोठी गोष्ट आहे.
फाउंडेशनच्या मार्फत काय काय कामं चालू आहेत? आपण चर्चेला आल्यानंतर माहिती उपलब्ध झाली. कॉम्प्युटर्स वगैरे दिले गेलेले आहेत, शिलाई मशीनचं वाटप केलं गेलेलं आहे. काय टार्गेट आहे फाउंडेशनचं, कशा पद्धतीने पुढे जायचं आहे?
बघा, असं लिमिटेशन म्हणून आम्ही काही ठेवलेलं नाही, पण मेन फोकस माझं असं आहे की एज्युकेशन. जर आपल्याला काय बोलतात ते गरिबी जर हटवायची असली तर पोरांना जे न्यू पिढीला एज्युकेशन देणं मस्ट आहे actually, and that is my first priority की पोरांना एज्युकेशन भेटली पाहिजे. आपल्या कोकणामध्ये बघितलं तर IPS, UPS, IAS अधिकारी कमती आहेत ॲक्च्युली, त्यावर आमचा जास्त फोकस आहे. तर पोरांना जास्तीत जास्त ॲक्च्युली कसे एज्युकेशन भेटेल आणि येणारी पिढी ॲक्च्युली जे आमच्या पिढीने जे काही म्हणजे हे केलेलं आहे तर कमीत कमी त्या लोकांना ते <clears throat> हे होता कामा नाही. त्यांची जी जिंदगी आहे, त्यांचं जे आयुष्य आहे ते चांगल्यात गुजारावं ह्याच हेतूने ॲक्च्युली आम्ही एज्युकेशनवर जास्त फोकस करतो. पण एज्युकेशन is only आमचं लिमिटेशन नाही आहे. त्याच्या पलीकडे आता सध्या जर बघितलं तर मेडिकलचे पुष्कळ इश्यू आहेत ॲक्च्युली. मी बरंचसं काही बघितलं की मेडिकलची लोकांना किती किती रिक्वायरमेंट राहतात. केव्हा केव्हा असं होतं की त्या ग्लोबल हॉस्पिटलला कुणाचं लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं आहे, कुणाचं किडनी ट्रान्सप्लांट करायचं आहे, तर पुष्कळ अशी त्यांना अमाऊंट लागते, मला वाटतं 20-25 लाखाच्या वरती. आणि मग ते आई वडील बिचारे केव्हा केव्हा जर आपल्या मुलाची जर अशी गरज असली तर इकडे तिकडे फिरत राहतात.
तर आम्ही मदत करतो. असंच एक इन्सिडेंट सांगेन ॲक्च्युली की लास्ट एक वर्ष अगोदर आमची एक खेडचाच केस होती आणि एक छोटा मुलगा होता 12 वर्षाचा आणि त्याला all of sudden actually transplant करायचं होतं लिव्हरचं, किडनीचं बनावट या लिव्हरचं मला आठवत नाही आता. आणि त्यांना एक दिवसात, त्याला एकच दिवस होता, म्हणजे ते जर झालं नसतं तर तो मुलगा वाचला नसता. त्याला 10 लाखांची गरज होती ॲक्च्युली. मला जेव्हा काही लोकांनी अप्रोच केल्याच्या नंतर मी इमिजिएटली ती पेमेंट केली आणि तो पोरगा आज वाचला ॲक्च्युली. आज तो आमच्या स्कूलला तो शिकत पण आहे ॲक्च्युली. असं बघून ॲक्च्युली दिलाला खरोखर शांती वाटते ॲक्च्युली. पण आम्ही असं लिमिटेशन मध्ये मेडिकलवरच ठेवलेलं नाही, पण मेन फोकस जो आहे आमचं एज्युकेशन आहे की जास्तीत जास्त पोरांना एज्युकेशन दिलं पाहिजे. मेडिकल आहेत, मग लोकांच्या स्कूलच्या फीज आहेत, त्यावर आमचं भर आहे की लोकांच्या फीज कशा भराव्या. काही लोकांचे इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे बिलं असतात, ती भरतो ॲक्च्युली. काही लोकांना आम्ही स्कूलचे जे तुमचे ते वह्या वाटप असतात ते करत राहतो. सर्व असे जी जी आमच्या घरापर्यंत ॲक्च्युली आमच्या फाउंडेशनच्या मार्फत ॲक्च्युली काही लोक अप्रोच होतात. मी एवढं खंबीरपणे सांगू शकतो की जी जी लोक आमच्या पर्यंत पोहोचलेले आहेत, कोणच अशी खाली म्हणून गेलेली नाही. त्यांना फुल न फुलाची फाकली जसं आपण बोललो जातो, जे पण माझ्यापासून पॉसिबल आहे ते मी करतो. इथे मी केव्हाही माझ्या लाईफला धर्म या जात ही केव्हाच बघितली नाही. जेव्हा पण माझ्या दाराशी ॲक्च्युली माझ्या घराशी माझ्या फाउंडेशनजवळ कोणीही माणूस आलं, मग तो कुठल्याही धर्माचा असो, तो कुठलाही व्यक्ती असो, मी केव्हा त्यांना नावं विचारलं नाही, त्यांचा धर्म विचारला नाही. त्यांची जरूरत ॲक्च्युली मॅक्सिमम पुरी करण्याची मी कोशिश केली आहे.
रुग्णवाहिकाचं सध्या वाटप होत आहे, आपण देखील दिलेली आहे. कुठे कुठे दिलेले आहेत या?
रुग्णवाहिका जर बघितलं तर तुम्ही रत्नागिरी टू मुंबई आता आपली फुल सर्व्हिस अवेलेबल आहे आणि ते ICU ambulances आहे. रिसेंट टायमाला आम्ही एक रत्नागिरीला पण एक ॲम्ब्युलन्स दिले रिसेंट टाइम, त्याचं इनॉग्रल पण झालेलं नाही, कारण मध्यंतरी मी काही बिझी शेड्यूलला असल्यामुळे येऊ शकलो नाही. तर मग त्यांना सांगितलं तुम्ही कमीत कमी ती रुग्णवाहिका चालू ठेवा, ताकी मला जो त्याचा सवाब आहे तो भेटत राहील. आणि एक मालेगावला पण आत्ता रिसेंट टाईमला दिलेली आहे, त्याचं पण इनॉग्रल करायचं बाकी आहे. पण ते ॲम्ब्युलन्सेस ऑलरेडी हँडओव्हर केले आहेत. बाकीचे सर्व ambulance Ratnagiri to like Ratnagiri, Chiplun, Khed, Mahad, Morba, Masala, आणखी बरेचसे नाव आहेत. तुमची मुंब्राला 3 ॲम्ब्युलन्सेस आहेत, मुंबई आहेत. म्हणजे कोकण पट्ट्याला पूर्णपणे आपली सर्व्हिस अवेलेबल आहे ॲक्च्युली.
किती ॲम्ब्युलन्स दिली आहेत आत्तापर्यंत?
खरं बघायचं बोलणं तर मी केव्हाच असं गोष्ट लिहून ठेवलेलं नाही. मी चॅरिटी ह्याच हिशोबाने करतो की ती ईश्वरच्या चरणी कबूल झाली पाहिजे, आणखी माझी काहीही अपेक्षा नाही. पण मला वाटतं आता 15च्या वरती ॲम्ब्युलन्स आपल्या कार्यरत आहेत. ते मी केव्हा बघितलं ॲक्च्युली, मला ॲम्ब्युलन्सचा असा मनामध्ये केव्हा आलं, जेव्हा आपले जे कोविड आलं होतं, त्या कोविडला खरोखर अक्षरशः लोकांना लुटलं गेलं. ICUच्या ॲम्ब्युलन्सला 30-30, 35-35 हजार रुपये लोकांना, आणि I am one of that actually. मी पण रत्नागिरीहून एक ॲम्ब्युलन्स मागवले होते. आमच्या गावामध्ये काही लोक पेशंट सिरियस होते, तेव्हा मी पण 35,000 रुपये त्यांना भरले होते. आज आमची जे ICUचे ॲम्ब्युलन्स आहे, आम्ही 10,000पासून ते 12,000पर्यंत आम्ही त्या ॲम्ब्युलन्सचे फक्त चार्ज करतो. आमचा हेच हेतू आहे की फ्युलचे जे चार्जेस आहेत, म्हणजे डिझेलचे चार्जेस आहे, ड्रायव्हरचा खर्च आहे आणि गाडीचे एक्सपेन्सेस, ह्याच्या पलीकडे तिथे आम्ही कमवायचा काही धंदा ठेवलं म्हणजे हे केलेलं नाही. फक्त लोकांना सेवा करायची आणि लोकांपर्यंत सेवा पोचली पाहिजे हजवानी फाउंडेशनच्या मार्फत, हीच आमची एक कल्पना आहे.
व्यवस्थापन टीम सक्रिय होत्या. आपल्यालाही वाटतं की काहीतरी करायला पाहिजे. कुठल्या कुठल्या ठिकाणी ह्या बोटीस वगैरे दिलेल्या आहेत आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळेला आपल्या फाउंडेशननं काय काय कामं केली?
तो आपत्तीला आम्ही पुष्कळ काम केलेलं आहे. लास्ट मेरा ख्याल से 2 वर्ष अगोदर जेव्हा निसर्ग तुफान आलं होतं आणि निसर्ग तुफान अशा वेळेला आलं होतं की I think mid of May होता तो आणि काही लोकांची, बरेचशा लोकांची छते उडून गेली होती. मी त्या टायमाला कोविड होतं ॲक्च्युली, मी इकडे येऊ शकत नव्हतो. पण मी इथे 10 माणसाची, म्हणजे माझे दोन भाऊ होते आणि रायगडची काही टीम होती, इकडची काही ती आपला मंडणगड, दापोली साईडची काही टीम होती, त्या कार्यरत होत्या. पुष्कळ आम्ही तेव्हाला काम केलं आणि असं काम ते झालं होतं, मला खरोखर दिलाला शांती भेटली. त्या टायमाला इलेक्ट्रिसिटी वगैरे डिस्ट्रॉय झाले होते. आम्ही बरीचशी जनरेटर दिली होती आणि त्यामध्ये एक जनरेटर होतं, मोठं जनरेटर, ते आम्ही मंडणगडला दिलं होतं. ते मग कमीत कमी मला वाटतं 25 गावाला त्यापासून आम्ही पाणी पोचवलं ॲक्च्युली. आणि ते पण किती दिवस, मला वाटतं मोर दॅन वन मंथ ते कार्य चालू होतं. आणि त्याच्यानंतर ती जी घरं होती, काही लोकांची जी छतं उडली होती, ती कंप्लीट केली. पण एंड ऑफ the मंथला बरेच लोकांनी ते अप्रिशिएट पण केलं ॲक्च्युली. आपल्या हिंदू बहिणांनी ॲक्च्युली बरंचसं त्या लोकांनी अप्रिशिएट केलं. मला अप्रिशिएशनचे खरोखर मी पहिल्यांदाच बोलल्याप्रमाणे सांगतो की मी केव्हा ती अपेक्षा केलेली नाही. माझी एकच अपेक्षा काय की ईश्वराच्या चरणी ते कबूल झालं पाहिजे and that is more than enough for me. I don't have any personal expectation. खरं सांगायचं जर झालं तर माझी इथे न बिझनेस आहे की त्यापासून मी काही फायदा घेणार आहे, नाहीतर I am a politician की तिथून मला काय फायदा घ्यायचा, असं काहीही नाही ॲक्च्युली. बस मला ईश्वरने काय हिदायत दिलेली आहे ते आणखी जास्तीत जास्त ईश्वर माझ्या हातून चांगली कामं करत घेऊ आणि करत राहू मी, हीच माझी अपेक्षा आहे. ह्याच्या पलीकडे माझी काहीही अपेक्षा नाही.
एक प्रश्न विचारतोय. कुठे जन्म झाला तुमचा? घरातलं वातावरण त्यावेळेचं कसं होतं म्हणजे?
सुरू म्हणजे कसं असतं की साधारणपणे जे मुलं येतात ह्यांना काय ते वारसा असावा लागतो. एकदम छोट्याशा गावामधून आपण आला आहे म्हणून मला त्यासाठी विचारायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की जन्म कुठं झाला, शिकलात कुठे आणि हे सगळं डोक्यात कसं आलं?
उधला हे माझं जन्मस्थान ॲक्च्युली, माझे कर्मस्थान सर्वच उधला आहे ॲक्च्युली. आजकाल काही लोक उधला गावाचं बोलायचं तर पहिल्यांदा विचारतात सर्व लोक की बशीर हजवानी तुमचे कोण आहेत ॲक्च्युली. लोकांना तर माहिती झाले ना बशीर हजवानी उधला गावचे. तर उधला हे माझं जन्मस्थान. I am proud actually that I am belong to the India. मला प्राऊड आहे की मी कोकणी आहे आणि I am represent to the Khed taluka आणि रत्नागिरी डिस्ट्रिक्ट. मला खरोखर त्याबद्दल अभिमान वाटतो ॲक्च्युली की मी उधले गावचा सुपुत्र आहे आणि माझ्या हातून अशी काही कामं होत आहेत. खरोखर दिलाला शांती वाटते. आणि आई वडील माझे पूर्वी जे होते ते छोटे मोठे असे, त्या वेळेला कशी परिस्थिती होती सर्वांना माहिती आहे, मला काही सांगायची गरज नाही. पण त्यांच्यापासूनच मला प्रेरणा भेटलेल्या आणि त्या प्रेरणा मग पुढे जाता जाता मी जेव्हा सुरू केलं तेव्हा मी पण छोट्या पैमानावर, छोट्या स्केलवर ते केलेलं होतं. पण आता ते वाढत गेलं, वाढत गेलं, आता मोठ्या स्केलवर ते कामं होतात. आणि पुढे पण ईश्वर करो मला अशी हिंमत आणि ताकद देव आणि माझ्या हातातून जास्तीत जास्त लोकांना ते सहकार्य होत राहो, हीच मी ईश्वरच्या चरणी प्रार्थना करतो.
पण हजवानी आता आपल्याला मोठ्या स्तरावरती पोचलेले पाहायला मिळत आहेत, फाउंडेशन मोठ्या स्वरूपात पाहायला मिळत आहे. पण शालेय जीवनातला हजवानी जेव्हा पुढे पुढे गेले, कशा स्वरूपात आपण बिझनेसकडे वळलात आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर केलं, बिझनेसमॅन झालात, कसा प्रवास राहिला या?
चांगला क्वेश्चन ॲक्च्युली. केव्हा केव्हा आता आजकाल बोललं जातं की <clears throat> सर्वच इंग्लिश मिडियमने शिकलं पाहिजे. मी सर्वांना सांगतो, इंग्लिश मिडियमने काही शिकायची गरज नाही. मी पण एक मराठी, बशीर हजवानी जो आज तुमच्या सामने बसलेला आहे तो पण मराठी मीडियमने शिकून गेलेला आहे. एक माणसाला जिद्द असली पाहिजे काही करायची आणि ती माझ्याजवळ जिद्द होती. मी सर्वांना माझ्या स्पीचेसमध्ये सांगतो की न्यू जनरेशनला तुम्ही एक जिद्द ठेवा, आपल्या वेळ पण असलं पाहिजे, काही नाही काही करायचं. आणि जेव्हा तुम्ही दिलानी आणि मनाने आणि चांगल्या आपल्या दिमागाने जे काम करतात, ईश्वर त्याला हमेशा कामयाब करतो. त्यामध्ये दोमत नाही आहे, त्यामध्ये काहीही शंका नाही. फक्त असं नसलं पाहिजे की माझ्या दिलात काय आहे आणि माझ्या दिमागात काय आहे आणि मला करायचं काय, असं जर असलं तर ईश्वर केव्हाही त्या लोकांना कामयाब करत नाही. मी असं केव्हाच समजलो नाही. मी हमेशा चांगल्या नियतने काम केलं आणि ईश्वराने मला पुष्कळ तरक्की दिली. मी ईश्वराचे जेवढे पण आभार मानू और thanks बोलू तेवढे कमते आहेत.